नमस्कार, मी रीना ठाकूर. kokanshahiच्या दिवसभराच्या बातम्या या विशेष बुलेटिनमध्ये आपणा सर्वांचं स्वागत करते. चला तर मग जाणून घेऊया sindhudurg जिल्ह्यासहित संपूर्ण कोकण आणि अखंड महाराष्ट्रात नेमकं काय काय घडलं.
kankavli पोलीस निरीक्षकपदी मारुती जगताप यांची नियुक्ती करण्यात आली आहे. त्यांनी आज आपल्या पदाचा कार्यभार स्वीकारलाय. यापूर्वी त्यांनी रत्नागिरी ग्रामीणमध्ये पोलीस निरीक्षक म्हणून काम केले होते. मराठा आंदोलनकर्ते मनोज जरांगे पाटील यांच्या मागण्या मान्य करून मराठा समाजाला आरक्षण दिल्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी जाहीर केल्यानंतर kudalमध्ये मराठा बांधवांनी जल्लोष केला. यावेळी मराठा बांधवांनी फटाक्यांच्या आतषबाजीत आनंदोत्सव साजरा केला. मराठा समाजाला आरक्षण दिल्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी जाहीर केल्यानंतर sawantwadiतील ऐतिहासिक राजवाड्यासमोर मराठा बांधवांनी आनंदोत्सव साजरा केला. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे चार व पाच फेब्रुवारी रोजी sindhudurg Ratnagiri जिल्ह्याच्या दौऱ्यावर येणार आहेत. यावेळी ते जिल्ह्यातील विविध ठिकाणी भेट देऊन कार्यकर्त्यांशी संवाद साधणार आहेत. यावेळी त्यांची sindhudurg जिल्ह्यात पत्रकार परिषद देखील होणार आहे. कॅटल हाऊस इमारत ताब्यात घेत नसल्याबाबत लेखासंहिता पस्तीस टक्के खर्च मर्यादेचे उल्लंघन केल्याबाबत विकास कामांचे सातबाराचे हस्तांतरण व ग्रामपंचायत नमुना बावीस मध्ये नोंद करत नसल्यामुळे डिगस ग्रामस्थांच्या वतीने डिगस ग्रामपंचायत समोर लाक्षणिक उपोषण छेडण्यात आले.
याबरोबरच kokanshahiच्या दिवसभराच्या बातम्यांमध्ये इथेच थांबतोय, पण तुम्ही मात्र दिवसभराचे अपडेट्स आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी kokanshahiचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेजला फॉलो करायला विसरू नका.